Hello guys, welcome to my time pass blog. तर आज चला कॉलेजला. तर आजचं ब्लॉग बघा नक्की. तर भाऊचं लग्न होऊन सनी 3 दिवस झालं. आज चला, आज मॅडम बघूत का म्हणते. कॉलेजला चांगलं झालं नाही, मीच कॉलेजला जाणार गेलतो, आजपासून जातो. तर बघा आजचं ब्लॉग. कॉलेजला गेले की चालू करतो तेव्हापासून. फोनमध्ये बोलालता बघा ते ना. तर बघू शकता NCC आपलं कॉलेज. आज कॉलेज नाही म्हणून आज कॉलेजमध्ये आणला फोन. तर गाईज, हे आपलं कॉलेज आहे. तुम्ही बी या, छत्रपती शिवाजी महाराज PUC. तर इथे तिघं जण, अजून आमचे दोघं असतं, संगम्या, श्याम्या, कार्तिकेय इथंच आहेत. तिघं जण बी इथंच आहेत, बघू शकता तुम्ही. तर काय सुट्टी दिला तर आम्ही कॉलेजला आलेले आहे इथं. तर मॅडम then मला आता गावात तुमचं काही काम नाही म्हणून ना. तर काय चला आता आमचे दोस्त पुढे. का बोललास रे? बोल आता, बोल. तुला ओळखीतात श्याम. ह्याचं नाव श्याम्या आहे, ह्याचं नाव संगमेश आहे. का तुम्हाला काय की दाखवते म्हण बघा.
ये कार्तिकचा दोस्त ये.
तेवढे पार्ट कट कर.
बरोबर आहे.
नरस्यामध्ये ना दोत.
कुठं? भाऊ कटवणा कर. तीन तीन. संगम्या भाऊ डोसा करलेले. तर आम्ही इथं आलो नाश्त्याला. इडली तुम्ही तर खाल्लीच सर कधी बी इडली. तर संगमेश खातोय आता इडली. काय की श्याम बोलणार गेले हो तुम्हाला.
बोलायचं तर जेवायच्या टाइमला बोलणे नवऱ्या म्हणतात.
तर गाईज, माझा अजून कटबोंडाही उरलंय. तेव्हापास तर बघा, एकदम मस्त तोंडाला पाणी मारायसारखं. आणि तर डन डन. ओके गाईज, मग मी खातो तेव्हापास तर. गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही इथं दोघं बसलो. तर आहे मस्त निवांत हातपिरी.
तू काय बी कर.
उन्हात.
हे जर घातलं तुझ्या
मस्त निवीन मस्त. त्याच्या तर पुरीचं तर मी नाव बी घेत नाही इथं. होत राहते अजून हसलेले का. बघा हे ना एवढं येडं झालं कॉमर्समध्ये, अकाउंटमध्ये. एक मिनिट काय ना काय की दाखवलेलं आहे मला. दाखव ना आता, आता दाखव ना.
काय जावले जाऊ दिले का बाई. बघा गाईस, त्याच्या हातावर काय
काय?
एवढं येडं झालंय गाईस कॉमर्स मध्ये, तुम्हाला काय सांगू. काय तर कळाले का <laughs> थोडे तर उगा काहीच कळणार गेले, परंतु लिहून घेऊनले.
मामा. मामा उठला झोपेतून. मामा उठला झोपेतून.
मामा उठा हो होऊन लागलेले मामा. मामा झोपू दे तसंच.
तिकडची रांग.
रामला घरला जायचं आहे, तर मागं बघू नसतर घरला नाही तर इथंच टाइमपास करू. थांबला का काय काम नवीन नाही घरी, तर तेव्हापास तर बघत राहा. बोल ना, बोल बोल.
लवड्या का बोलीशी आधी सांग. मला बी मस्त व्हिडिओ चालू आहे थोडा. जास्त बिसका बॉल इकडे घेजर का इकडे जेवला नाही सगळे थोडा तुझ्या असं दुसरं घंटे आले घंटे.
ओ घंटे साहेब, इकडे या इकडे.
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे.
आपले घंटे साहेब का.
हॅलो, हा.
थोबड थोबड होतील तसा.
कसं?
पैस करून पैस करू नको, पैस करू नको, बारीकच कर.
हा, तुझं डोकं आहे काय बे? आता पैसे देत की माझ्याजवळ बे. ए श्याम्या, 10 रुपये काय चला अरे बोकड, 10 रुपये. ए, 10 रुपये दे रे.
नाही.
तुलाच म्हणलं एक व्हिडिओ करून लवड्या, 10 रुपये आहेत का ते?
भिकारी पैसेच भीक मागलेलाच तू बी. मी तुलाच मागलं होतं की आता पैसे.
एक.
यांना दर्शन याचे 3K व्हायला येवला आता. याला कॉमनचा प्रॉब्लेम एक येवलं. ए दर्शन, <laughs> कॉमनचा प्रॉब्लेम एकच येवले म्हणे याला, ते बी 12 मार्काचं.
तुमची व्हिडिओ काढायला बघा कसं कार्तिक. कार्तिकचं काम असते आता काय? पप्पाचं आयटमचं
ते मादर चोद काय जेवायला तिथं का का करला तर त्याचं तेच काम आहे बघा शाळा तर.
चांगला आहे. हा हा बे. ए मान.